सांगवी दंगलीतील निरपराध युवकांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी एसपी यांच्याशी सर्वांसोबत बैठक घेऊन प्रयत्न करणार अशी ग्वाही माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी सांगवी येथील सभेत दिली भाजप शिवसेना राष्ट्रवादी आणि रिपाई महायुतीचे शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार काशीरामदा पावरा यांच्या प्रचारार्थ रोहिणी येथे आनंदा माता मंदिर परिसरात पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक यांची जाहीर सभा चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाली यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल आमदार दादा पावरा भाजपा प्रवासी नेते दीपक देसाई विधानसभा भाजपा महायुती समन्वयक डॉक्टर तुषार रंदे जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल भाजपा जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी तालुका अध्यक्ष किशोर माळी माजी तालुका अध्यक्ष राहुल रंधे विधानसभा निवडणूक प्रभारी के डी पाटील आदी उपस्थित होते सांगतो या गावामध्ये जे काही घडलं होतं मागच्या वेळी परवा माझ्याकडे मुलं आले होते त्यांना मी सांगितलं जे मुलं याच्यामध्ये नसेल त्याची फोटोग्राफीमध्ये नाव नसेल ते सगळ्यांना आपण काढण्याचा प्रयत्न करू बावीस तारीखला आपण एसपी साहेबांची मीटिंग घेतली आणि मी तुमच्या मुलांना घेऊन जाणार ते मला त्यांनी मला परवा सांगितलं तुम्ही सगळीकडे जातात तुम्ही आमच्या गावात येत अरे म्हणे का असं नाहीये नाही म्हणे तुम्ही यायलाच पाहिजे आणि त्यामुळे मी परवाच जिल्हा परिषद सदस्य आणि या लोकांना कळवलं की मला तुमच्या गावामध्ये यायचं आपली निशाणी कमळ कमळासमोरील दाबा आणि शिरपूर विधानसभा मतदार संघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार श्री काशीराम वेचान पावरा यांना प्रचंड बहुमताने विजयी करा Baba! Naya!